हॅलो हॅलो हॅलो, आवाज येतो का?
जिरे सर, थोडं असेल.
पीसी में पीसी में पत्रकार परिषद में फोन करतो बाद में.
इथं ठेवा, इथं ठेवा अलीकडे.
येतोय आवाज? करकर येतोय का पहिले चेक करा, पहिले करकर गेलतो खालीवर करून घेते.
Hello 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 hello, येतो का?
हो पाहुणे हो, खाली बसून घ्या ना, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या ना, ऐका ना प्लीज.
पाठीमागचे फक्त खाली बसा पोराव, खाली बसा ना, पाकचे पोर खाली बसा ना.
खाली बसून
नंतर चालू मध्येच कटत आहे.
ए कॅमेरामॅन तुमच्या ए पिल्ल्या, हो पिल्ल्या, खाली बसून
एकदा सुरू झालं का ऑटोमॅटिक.
येतोय ना?
नाही, तिन्ही माहिती अलीकडे राहू दे, राहू दे, व्यवस्थित चालू आहे आता.
हे मागचे चर्चा करू नका म्हणा, मग ते मला आवाज येत नाही.
रोल का?
थांब रे थांब रे.
रोल का? अं, पाटील, काल जो प्रकार घडला त्यानंतर तुम्ही धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केलेले आहे. माझी आणि मनोज जरांगेंचं ब्रेन मॅपिंग करा आणि नार्को टेस्ट करा असं त्यांनी आता हे केली मागणी.
सीआयडी चौकशी
सीबीआय चौकशी देखील मागणी केली.
हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, मी सांगताना सकाळी पण तेच सांगितलं, काल पण मी तेच सांगितलं. ही साधा सोधा विषय नाहीये, ह्यो चाष्टावर न्यायचा विषय नाही. असली वेळ कोणावर पण येऊ शकते, त्याचं माझं काय वैर नाही. ही घटना त्यांनी करायला नको होती, ती केलेली. माझ्या गरीब समाजावर कोणावर वेळ येऊ शकते, माझ्यावर जर अशी वेळ येते म्हणल्याच्या नंतर परिस्थिती मर्यादेच्या पलीकडे त्यांनी नेली, गरज नसताना. त्याला ह्या गोष्टी करायची काही गरजच नव्हती. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, आरक्षण आरक्षणाच्या ठिकाणी, ते याच्यात मिक्स करायची काही गरजच नाही. आणि मी सांगतानाच सांगितलं, सकाळी सुद्धा सांगितलं, काल पण सांगितलं, मला अमुक अमुक माहिती मिळाली आणि मी ती पोलीस प्रशासनाला सांगितली, याची चौकशी करा. याच्यात हे इतके लोक येतात, हे आता धरलेले दोन, आणखीन दुसरे दोन, हे स्वतः धनंजय मुंडे, असे आठ दहा जण आहेत त्याच्यात. यांची चौकशी नको व्हायला. आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांना सांगतो, आणि मीही जर आम्हाला जमत असेल तर मला माहित नाही, तो नार्को टेस्ट करा म्हणतो ना, सगळ्यात आधी मी तयार आहे, मी कोर्टात अर्ज करणार आहे उद्या नार्को टेस्ट करा म्हणून. होऊन दे दूध का दूध पाणी का पाणी. उद्या मीच अर्ज करणार, गृह मंत्रालयाला करणार, आमच्या एस पी साहेबाला सांगणार, कलेक्टर साहेबाला सांगणार, कोर्टात पण जाणार. सगळ्यात अगोदर मी तयार आहे नार्को टेस्टला. अरे जातवाने रे धन्यातवासारखा नाहीये मी. हा, मी जातवाने आरोप नाही करत. माझ्या उभ्या जीवनात मी आरोप नाही केला. भाषणं झाली असती, ते होत असतं जात असत, पण असे खुनापर्यंतचे आरोप, घातपात करण्यापर्यंतचे आरोप मी नाही करू शकत. तू सीबीआय काय म्हणतो, तू त्याच्या पुढची कोणची काय असेल त्याच्यात मी तयारी. मी तर म्हणतो नार्को टेस्टला सगळ्यात आधी माझा अर्ज जाणार आहे.
पाटील, त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की तुम्हीच माणसं पाठवले, मी त्यांना भेटलो, अनेक लोक येतात, फोटो काढतात, भेटतात.
आणि मग हेच केलं आयुष्यभर तो. दुसऱ्या मुंडे गटाचे लोक वापरायचे आणि ते तुमचेच म्हणायचं, हे मराठ्यांचे पाठवायचे आणि हे तुमचेच म्हणायचे. तुला आयुष्यभर ते काय झालं, तू सटकत गेला, पण आता नियतीला हे मान्य नाही, त्याच्यामुळं तू चुकीच्या ठिकाणी हात घातल्यामुळे तू पक्का घातला. आता सगळ्या maharashtra तले सहा करोड मराठे फोटो काढतेत येतेत, कोणाला नाही म्हणतो मी इथं, मय येत म्हणून तुम्ही घातपात करणार का त्याचं ऐकून? आणि ते मय येत म्हणला का ते लोक? हा ते दाखव रे
त्यांनी असं सुद्धा म्हटलं की या
आता या कोराच होऊन द्या ना. आता मय लोक आहेत ना ते, मयचे तो संग बोलले नाही ना,
ते केंद्रीय मंत्री येणार आहे परळीला. केंद्रीय तब्येत खराब आहे, इमानदारीने तब्येत खराब आहे.
दोन दोघ जण बोलते ती अटक झालेली.
ते केंद्रीय मंत्री खराब आहे, इमानदारीने तब्येत खराब आहे. ते केंद्रीय मंत्री येणार आहे परळीला.
कोण कोण
केंद्रीय मंत्री
कोण येणार आहे उद्या काय?
शिवराज चव्हाण नाही का केंद्रीय मंत्री,
हा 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 हा
आपलं काय काय नाव आहे त्याचं, कृषी मंत्री
हा कृषी मंत्री ते हो भरणे मामा.
धरणे नाही आता केंद्रीय आपलं केंद्रातला मंत्री भारताचा
हा ते नाव माहिती आपल्याला कोण आहे असं. मग हा मग काय माहिती त्यांना म्हणायचं तुम्ही ह्यांना पेमेंट द्या, तुम्ही तुमचं तिकडे बिझी राहा म्हणा, काय त्याला एवढं.
शिवराज चव्हाण आहे, मला माहित नाही. त्याच कार्यक्रमात होती सरी.
मग आता
मग आता काय म्हणजे तुमचं शुक्रवार पुष्कर करून टाकतो मी, आम्हाला काही देऊ बी नका म्हणजे, आम्ही जेव्हा पेमेंट आम्ही देतो तेव्हा द्या आम्हाला, काही रुपये आम्हाला काही दाखवू नका म्हणजे, भरोसा आहे म्हणजे भाव.
म्हणजे तुमचं आणि डीएमचं बोलणं झालं का?
हा झालं बोललो. आणि दुसरी गोष्ट, आंतरवालीमधून दोन चार जण गेलते बरं का भेटायला.
हा
ते बी बोलणं झालं, पण म्हणले ह्यांच्याकडे काहीच नाही.
कोण जातं बुवा त्यांच्याकडे आता अंतरावलं?
हा मग वन चार जण गेलते आज. आज नाही, काल काल गेलते.
काल गेलते काय?
हो.
चाला सिस्टीम लावली बाबा.
ह्यो विषय महाराष्ट्रासाठी सिरियस म्हणून वेळ घ्यायला लागलो.
पण आपल्याकडे जी हा.
नाही नाही नाही, हे हे नव्हतं बोललं, हेच मनाने गेलते, ह्यांची ओळख नाही काय नाही, डायरेक्ट तिथे गेले हे.
हं. काय?
तर चर्चा हे केली त्यांनी, त्या म्हणजे असंच लोक बोलायला लागले, म्हणजे असं तर कुणी बी बोलतोय, पण काहीच प्रूफ नाही म्हणजे त्याच्याकडे.
हं. हा बरोबर. नाही नाही, आपल्या इतकं प्रूफ कोण कोण- कोणी डोकं नसेल लावलं एवढं तुम्हाला सांगतो ना. आपण जिथं ज्या जागेवर होतो त्या जागेवर दुसरं कोण नव्हतं मी.
हा ते ऐका ना, ते मला एवढं बोलला, मला मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो, हे तुम्ही कुठं रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो, तुम्हाला कुठंच काही कमी पडून देणार नाही, फक्त माझ्यावर भरोसा ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक मी करून टाकतो. आणि आमच्यावर आम्हा आम्हाला भरोसा आहे तुमच्यावर, तुम्ही आम्हाला काही प्रूफ बी देऊ नका.
दोन आरोपी बोलतात हा हे.
त्यांना म्हणलं आमच्या नावाचं, ते म्हणजे तुमचं नाव कुठंच होणार नाही, उलट तुम्हाला कधी बी अडचण येऊ नका, कसले कामात तुम्हाला मी सहकार्य केली म्हणजे तुम्हाला.
मग त्यांनी शुक्रवार कम लावला बरं, आता मागचा शनिवार केला हे.
ते कार्यक्रम आहे ना आता उद्या परा दिवशी दोन दिवस कार्यक्रम आहे तिथं, कृषी मंत्री येते, लय मोठा लय मोठा कार्यक्रम आहे तिथं.
मग सोम आता समजा रविवारी, सोमवारी, मंगळवारी कार्यक्रम आहे, बुधवार गुरुवार काय अडचण आहे त्याला?
हा मग ते शुक्रवार म्हणले ना म्हणतो मीच त्यांना म्हणलं शुक्रवार बरं पुस्तक करा, ते म्हणले मंगळवार पुस्तक कार्यक्रम आहे, म्हणले मी म्हणलं शुक्रवार पुस्तक करून टाका आमचं. नेक्स्ट त्यांना दोन तीन दिवस जास्त सांगितले.
हा ना, रविवार आणि परत शुक्रवार ते म्हणे माझी तब्येत खराब झाली
जाऊ द्या ना, कार्यक्रमामुळे आपल्याला बोलता येत नाही ना, कार्यक्रम आहे तिथं दोन तीन दिवस.
असं का?
हा
हे मग आता जाणारच नाहीत उद्या म्हणायचं मग त्यांच्याकडे.
आता रविवार, सोमवार आणि मंगळवार तीन दिवस कार्यक्रम आहे.
बापरे.
आणि कार्यक्रम झाल्यावर तीन दिवस कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला माहिती आहे त्याला दुखणं येत आहे, एक दोन दिवस शांतच राहणार.
हा, पण त्याला म्हणा तू बिझी राह इकडे, ह्यांच्याकडे पेमेंट दे साळवीकडे त्यांच्याकडे. तुला भरोसा नसेल तर म्हणा तो कोणता विश्वास माणूस पाठव ऐकायला म्हणा.
ते शुक्रवार पुस्तक ऐका ते भर भर भरवशाचा काही विषय नाही, शुक्रवार पुस्तक आपलं होऊन जाणार आहे.
आता र- मागच्या वेळी म्हणला रविवारी होईन म्हणला पैशाच काम, आता परत शुक्रवारी म्हणला.
नाही नाही, शुक्रवार पुस्तक शंभर टक्के होते आता. मला मी त्यांना बोललो ना, ते तुम्ही म्हणले तेवढे दोन.
किती देतो म्हणले शुक्रवारी? दोन कोटी.
हा
चाल मग मी- मला काय माझं दीड कोटी द्या तुम्ही, तुमचे पन्नास काढून घ्या याच्या तुमच्या पद्धतीने कसं बरं.
हा मला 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 बास झाली बाबा, मला तेवढीच बास झाली, मला जास्त अपेक्षा नाही.
हा मी तुम्हाला म्हणलो ना काही अडचण नाही. आणि पण शुक्रवार नंतर टाळू नका म्हणा.
ते बी तुमच्या हातानेच द्या मला तिथं, ऐका ना, तुमच्याच हाताने मला तिथं द्या काढून.
बत्तच करू. ऐका ना धनंजय मुंडे म्हणा, आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते, उद्या नाही देणार, याच्या अगोदर शनिवारी देतो म्हणले, बुधवारी देतो म्हणले, आता रविवार तीन वेळेस झाले म्हणा, आता शुक्रवार तरी टाळू नका म्हणा.
नाही नाही, कार्यक्रम आहे ते तीन दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर दोन दिवसापासून तयारी होतात त्या कार्यक्रमाचे ते.
हो ना, मी लय बेजार आहे मग त्या गोष्टीमुळं, मला सुचत नाही नेमकं काय, मी टेन्शन मध्ये येतो ना कामा.
कार्यक्रम आता भारताचा मुख्यमंत्री तिथं यायचं म्हणजे नाही नाही काय टेन्शन घ्यायचं नाही, शुक्रवार पुस्तक थांबा.
पण शुक्रवारी त्यांचं तुमचं कन्फर्म बोलणं झालं का धनंजय मुंडेचं तुमचं की शुक्रवारी पेमेंट देतो म्हणून?
हा, कन्फर्म बोलणं झालं, कन्फर्म. ते म्हणले अमोलराव, मला तर आवाजावर बोलतो ते अमोलराव म्हणते. ते म्हणले तुम्ही या स्वतः, म्हणलं मी नाही येणार, नाही तर म्हणले मग पाठवतो म्हणले कांचनला पेमेंट घेऊन.
म्हणजे फोनवर बोलले का? हा, त्यांच्याकडे पाठीला पेमेंट जरी जमतं आपल्याला काही अडचण नाही.
हा, मी पेमेंट घेऊन पाठवतो म्हणले मला, पण तुम्ही सांगितलं ना म्हणजे त्रेसष्ट चौसष्ट तेवढ्या पाहिजेत म्हणले मला.
सगळ्या देऊन टाकू ना आपण त्यांना चौसष्टचे चौसष्ट. मी तुम्हाला आबूर काय म्हणलं, त्यांच्या नाही, त्यांना सगळ्या देऊन टाकू, आपणच उलट्या याच्यातून मुक्त होऊ, आपल्यालाच नको टेन्शन, आपण आपलं पैसे घेऊन मोकळं होऊ, आपण कोणाला समोर
हा हा आणि ते मला एवढं मला एवढं एवढं मी मला म्हणले तुमचं कुठंच काय लिकेज होणार नाही आणि मी त्याला बी संपणार नाही म्हणले, मी त्याच्या बरोबर बोटावर खेळतो म्हणजे त्याला.
हा ना, ते तुम्ही तुमचं कसं करा म्हणा, ते तुमचा मोठा प्रश्न आहे, पण आपण गरीब माणसं ना, आपल्याला काय आपले पैसे भेटले बा, विषय संपला.
हा हा नाही बरोबर, ते आपल्याला नसतं काय करेल.
हा, त्यांना जास्त मागत नाही, आपल्याला आपले दीड कोटी द्या म्हणायचं.
हम्म,
म्हणजे ह्यांना तर म्हणा दोन, तुम्हाला मी पन्नास देतो, त्यातले काही अडचण नाही.
चालतंय ना.
हा, त्यांना भेटल्या ना तुम्ही इथं राहिले, त्यांना जा म्हणले तरी जमन ना, काय अडचण त्याला.
हा, काय अडचण नाही.
हा, मग मी तुम्हाला सोडतो इकडून.
नाही मी मी नाही मी त्यांच्या गाडीत आलो पेमेंट घेऊन तरी मी काय म्हणेन, मला त्या माणसाला चौकशी दिली
हा, माझ्यातल्या दोन कोटी मधले तुम्हाला पन्नास लाख देतो ना मी, मला दीड कोटी ठेवतो मग.
नाही का?
पण आता रविवार म्हणले, उद्या म्हणले होते, पण तुम्ही शुक्रवार टाळू नका बाबा, विनंती तुम्हाला.
चालतंय. नाही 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 कळत आता, काय टेन्शन घ्यावं लागेल
म्हणजे मुंडेल बी सांगा शुक्रवार टाळू नका म्हणा.
नाही कळत.
चालतंय. काय आणखीन काय म्हणले मग?
काय नाही तुझं मला
हा, पण त्यांना म्हणा आम्हाला खुश करा म्हणा, तुम्ही खुश झाले पण आम्ही
हे असं तीन चार तीन चार जण तीन चार जण बरं का आता ते उद्या आहे का आपल्याला सर नाव सकट येणार आहे त्यांची डिटेल कोण परत.
उद्या
हा,
उद्या कसं जाईल मग? कोण
पण त्यांच्याकडे काहीच नाही. मग बोलणं झालं म्हणजे यांच्याकडे काहीच नाही, नसते भुसकाटात गोळ्या आणायला लागली.
तिघ चौघ जण कोण आहेत मग?
आता तर पण हा माहित काल गेलते काल.
काल बी गेलते का? असं का?
मला फोन असते ना,
काय त्याला कोणी संपर्क करताय तिकडे काय?
आपण काही नाहीच ना त्यांच्याकडे.
जा तुम्हाला नाव जरी सांगितलं म्हणा आहे ते जवळचे आहेत असं म्हणायचं जरी म्हणलं तर काय जा तिकडं.
तर आपल्याला काय करत कोणी का असणार.
हा, मग आपल्याकडे जे आहे ते कोणाकडेच नाही ना.
हा, ते म्हणले जे तुमच्याकडे ते ह्यांच्याकडे काहीच नाही, ह्यांना काय काय उपयोग आहे ह्यांचा सांभाळून मग
नाही नाही, तसं काहीच विषय नाही म्हणा.
नाही का? हा, मग ते आपल्याला आहे का काय असतं त्रेसष्ट साठ चौसष्ट काय असतं ते सर द्यावं लागतं बरं का त्यांना.
सगळं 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 देऊन त्यांना, आपल्याकडे जेवढं आहे का तेवढं देऊन टाकू त्यांना. पण पेमेंट मध्ये हे ना करू म्हणा, आपण त्या चेक बी करणार नोटा डुप्लिकेट आहेत का ओरिजिनल आहेत.
नाही नाही, ते मशीन घेऊन या तुम्ही, तसं काय नाही.
हा, मशीन घेऊन मी सगळं मोजून ठेवू.
चालतं
हा, माझे दीड मोजील बाकीचे तुमचा आवाज देऊन करून.
चालतं, काय अडचण नाही.
हो, आता शुक्रवार फक्त टाळू नका भाऊ, विनंती.
नाही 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 चालत नाही चालेल.
हो.
हो.
ही ऑडिओ क्लिप नेमकी कोणाची आहे आणि कोण संभाषण करतंय?
हे दोन आरोपी ते म्हणते ना जवळचे आहेत, संपर्कात नाहीत, हे दोन आरोपी हे करतात ते की ते दीड कोटी दोन कोटी त्यातले पन्नास घ्या, मग एक जण म्हणतो मला बस झाले बाबा तेवढेच खूप झाले. म्हणजे तुम्ही आपले असून माणसं मारायला तयार झाले आणि तुमचे म्हणता मुळावर उठता पैशासाठी द्या. इतका कमजोर समाज झाला असं दाखवायचं तुम्हाला पैशासाठी? अरे मी रक्त सुद्धा सांडायला तयार आहे समाजासाठी, जीव द्यायला सुद्धा तयार आहे गेला तरी, आणि तुम्ही त्याच्या नादी लागून यांना चौसष्ट का चौतीस काहीतरी खोट्या रेकॉर्डिंग आणि व्हिडिओ बनवायचे सांगितले. मग हे ते पैसे घेणार देणार बदनाम करणार, मग हे जुळाना म्हणून मग ते गोळ्या आणणार जेवणात घालणार किंवा मग गाडी देणार आणि ताफ्यात गाडी घालायची, मराठ्याच्याच माणसाला गाडी समजा, आणि ती ताफ्यात गाडी मग माझ्या अंगावर घालायची ती, मग ते तसे डाव. तुम्ही म्हणले ना मग प्रश्न विचारला ना तुम्ही <clears throat> की त्यांचा माझं काही संपर्क नाही का?
धनंजय मुंडे धनंजय मुंडे असं म्हटले की त्यांचा माझा काही संपर्क नाही, ते जरांगेंचेच कार्यकर्ते.
हा संपर्क नाही का? तो संपर्क नाही, हे त्यांच्या बोलण्यात हे सीडीआर घ्यायला पाहिजेत सरकार, मुख्यमंत्री साहेबांनी. ह्यो लय गंभीर विषय, ह्यो आता फक्त ओबीसी आडून लपायला लागलाय, याच्या आधी जातीच्या आडून लपत होता, आता ओबीसी आडून लपत होई की मी असं केलं आणि ओबीसी तमकं केलं म्हणून केलं. इथं ओबीसी समान नाही. तू तोही दलिंद्री, तोही घाण वर्तणूक, विकृतपणा ओबीसीच्या गळ्यात गुंतवणूक, ह्यो आरक्षणाचा विषयच नाहीये. ते चार दिवस लेट मिळत मराठ्याला किंवा ओबीसीला मिळत ती भागच नाहीये इथं. इथं जीवना मरणाचा प्रश्न आहे. तू कोणाच्या जीवनावर उठूच शकत नाही म्हणतो ना तू, आणि त्यांचा काही संपर्कच नाही म्हणतो ना, तुम्हाला एकच ऐकू घालतो त्याचं, तो बोलायला हे त्यांच्या मोबाईलमध्ये, आमच्याकडे नाही. ते शिड्यावर काढा तवाची.
त्या कार्यकर्त्याची झाल्टा फाट्यावरही भेट झाली नसल्याचं म्हटलं त्यांनी.
आरोपी आणि धनंजय मुंडे.
हॅलो.
साहेब आले परळीला?
नाही नाही, पुण्यात आहे आता.
बरं साहेब, काय करायचं मग?
थांबा जरा, तुम्ही गडबड करू नका, थांबा. मला माहिती योग्य वेळेला करतो. तुम्हाला आता गाडी पाहिजे असेल तर मी दुसरी माझ्यावाली गाडी तुम्हाला देतो वेगळ्या पासिंगची.
चालतं, काय अडचण सांगतो.
हा, गाडी देतो.
रविवारी येणार का? रविवारी येतो मग साहेब मी.
हा, नवी गाडीच पाहिजे असं ब- मी देतो तुम्हाला, पण आत्ता नाही देऊ शकत मी. मी अडचणीत आहे. आत्ता तुम्हाला पाहिजे तर मी माझ्यावाली एखादी गाडी देईल.
हो चालतं, पण मी तुम्हाला भेटतो ना उद्या. आहेत का मग परळी?
नाही, मी स- स- सोमवार रविवारी.
उद्या उद्याच रविवारी साहेब मग येतो ना मी, तुम्हाला बोलतो ना.
उद्या नाही, परवा रविवार. हा, सो परवा परवा.
सोमवारी येऊ का?
हम्म.
चालतंय, येतो साहेब परळीला.
पाटील, गाडीचा उल्लेख झाला, नेमकं काय गाडीचा प्रकार काय?
त्याला गाडी ताफ्यात द्यायची, आमच्या आमच्या ताफ्यात द्यायची त्याला गाडी, आणि मग तो आमच्या अंगावर घालणार गाडी. हे तो प्रकार. तू तू धन्याला आणखीन सांगतो, तू जसे जसे प्रश्न करणार तसे तसे तुला उत्तरं मिळत चालणार. तो म्हणणं आहे ना, हे खोटी असेल खरी असेल काय असेल ना, शिड्यार काढा, काढा शिड्यार. कोण कोणत्या ठिकाणी आहे, कोण कोणाला भेटलंय, ते पोरं आता अटक आहेत, हे कुठं भेटले, त्यावेळेस यांचे मोबाईल कुठं होते, त्याचे लोकेशन घ्या त्या टायमाचे, परळीत आहेत का मुंबईत आहेत का झालटा फाट्याला आहेत का कुठं कुठं भेटलेत, काढा लोकेशन. हे आता मागं पडू देणार नाही मी सुद्धा. आणि तो माग वैर नाही ना, इतक्याला मुळावर उठायला. भाषणं ठीक आहेत, भाषणापुरतं ठीक आहे, आम्ही तुमच्यावर भाषणं करू, तुम्ही आमच्यावर करू, पण तू डायरेक्ट मुळावरच लोक उठवले. आणि ही खूप मोठा सूत्रधार आहे, प्रमुख सूत्रधार कट रचायचा सामूहिक हेच आहे. आता दूध का दूध पाणी असं होत नाही ना, तो अविश्वास कशावर आहे? सीबीआय, ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट. मी तिन्हीला तयार आहे. नार्को टेस्ट अर्थ तो आधी मी करतो, बघ करतो का नाही. जातवान खानदानी सतरा बाप झोपून पैदा झालेली अवलाद आपली नाही, ओरिजिनल एका बापाची क्षत्रिय मराठीची अवलाद आहे. कट रचून आणि असं काही खोटं नाटं आमचेच कार्यकर्ते ना आम्हीच उठवायचंय, इतकं निस्त माझ्या आयुष्यात वागलो नाही, आयुष्यात वागलो नाही. माझ्या दम असला तर मी समोरासमोर जाऊन भांडणं केली. मला जर करायचे असतील तर दुसऱ्याच्या हातानं कधीच आम्ही पाठीत खंदीर नाही खुपशेला, कारण ते छत्रपती शिवरायांचे विचार आमच्यात आहेत. लढाई करायची तर समोर, शत्रू जरी असला दारात जर आला तर त्याला पाहुणा म्हणायचं, शत्रू जरी असला दारात आला त्याला पाहुणा म्हणायचं. ही आमची वृत्ती आहे. घरी आला म्हणून धोपटायचा असले संस्कार आमच्यावर नाही. पाठी मागून तो वार अजिबात नाही. काय असेल ती समोरासमोर. तू आणखीन तरी शहाणा होय, तू जसे जसे उत्तर प्रश्न देणार तिकडून तसे तसे उत्तरं मिळणार, कारण ह्या रेकॉर्डिंग त्यांच्या जवळच्या, आमच्या नाही.
अशा अशा किती रेकॉर्डिंग आहे पाटील?
लय यात कालपासून ऐकत होतो आम्ही, बेजार झालो ते ऐकू ऐकू. त्याच्या सुद्धा आहेत काही, त्या नाही काढणार. मी मागेही सांगितलं, त्याची बायको आलती, बाईच्या आडून पदराच्या आडून गेलं पण वार नाही करत मी, हाकून दिलं नाही म्हणलं मी नाही तुला मदत करू शकत. त्याच्या सुद्धा वैयक्तिक आहेत, त्यांच्या चुलत बहिणीचं, चुलत बहिणीच आहेत का हे असे, त्याचं वैयक्तिक सुद्धा लई आहे, कार्यकर्त्याचं नेत्याचं त्याचं त्याचे वैयक्तिक बी ते बोललेले असते त्यांना काही मोठ्या मनाने, कारण हे कार्यकर्ते दोन एकदम जवळ गेलते, त्यामुळे बोलत असेल कोणाकोणावर डाव काय करायचा काय असेल ते सुद्धा आहे. मी तिकडे नाही घुसणार, मी एवढ्याच विषयात घुसणार फक्त. तूच घातपात घडवून आणायचं ठरवलं होतं, याच्यात तूच आहे, बाकीचे याच्यात जर चौकशी करायची असेल आमच्यामुळं तुमच्यावरचे संकट टळतील. ओबीसीचे काही नेते असतील किंवा मराठ्याचे काही नेते असतील किंवा फडणवीस साहेब असतील किंवा त्यांचं मंत्रिमंडळ असेल, तुमच्यासाठी जसं माझ्यावर वेळ आली तशावर तुमच्यावर यायची नसेल तर माझ्यामुळं कमीत कमी तुम्हाला सावध करायचं करायलोय मी. चेक करा, नका करू त्यांना, काय करायचं करा, पण माझी इच्छा आहे त्यांच्याकडं खूप माहिती, त्यातले एक जणाकडं तर अति माहिती.
तुमच्याही अनेक गोष्टी आमच्याकडे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि मी तर म्हणतो ओपनच होऊन द्या ना, मी का नाही म्हणतो का, मी का नाही म्हणतो का? काही असू दी, काही असू दी. आता तो तर हे खोटं नाटक केलंच ना, व्हिडिओ बनवून आणणारे, परदेश परराज्यात जा रे, तुम्हाला एवढाले पैसे आणि तुम्ही पैशासाठी जातीवर उलटालात, मग हे तर करतोच ना तू खोटं नाटक. हे काय व्हिडिओ व्हायरल करायचे, रेकॉर्डिंग व्हायरल करायचे, आम्हाला बदनाम करायचं. तू त्या कार्यक्रमात बोलला बीडच्या, आम्ही प्रत्युत्तर दिलं, झाला विषय.
पाटील, जे आरोपी आहेत
पण तू ज्यावेळेस कटापर्यंत आला ह्या, मग मी सिरियस घेतलं.
पाटील, जो आरोपी आहे तो तुमचा जुना सहकारी होता आणि त्यांच्या जामिनासाठी तुम्ही स्वतःची शेती विकली होती अशी देखील माहिती समोर येते.
मला काहीच काढायचं नाही मागचं, कोणी जवळचं आहे लांबचं आहे याच्याशी काही देणं घेणं नाही राहिलं. जवळ कोण असतो? जुनी एक म्हण आहे साहेब, एखाद्या जर ताटात अन्न खाऊ घातलं ना, जीव बी गेला तरी शत्रू तो तिथंच सोडायचं. हे हे मराठ्यांचं आहे. गोड बोलून जवळ घ्यायचं आणि मग घात करायचा, असे नसतात जवळचे. आणि ज्या जातीसाठी मी करतोय त्याच जातीतले काही थोडेफार त्यांनी अंगावर यावं, कुटुंब डावावर लावला ह्या Manoj Jarange नी. माझ्यासाठी नाही, माझा बांध फोडाय म्हणून नाही माझ्यावर शत्रुत्व आहे, मराठ्यांना आरक्षण मिळवून देतोय म्हणून हे शत्रुत्व आहे माझ्यावरती. कुटुंबात डावावर लावलं, मी सुद्धा लावलंय स्वतःला सुद्धा, हटलो नाही, हटणार बी नाही. उद्याही रक्त सांडायची वेळ आली तरी सांडून घेणार, पण हटणार नाही. मी समाजासाठी हे काम केलंय. मी का असं आहे का माझा बांध फोडलाय म्हणून सगळ्या समाजाचा उपयोग करायला लागलो माझ्या बांधासाठी? माझ्या समाजाच्या लेकराचं कल्याण व्हावं म्हणून हे शत्रू येत मला. आणि आता तर खरोखरच झाले शत्रू, हे भाषणात म्हणण्यापुरतं असतं, वैर हे भाषणात म्हणण्यापुरतं असतं. अरे खरोखरच वैरी शत्रू झालेत की सुपाऱ्या द्यायला लागले डायरेक्ट. ही ही सोपी साधी गोष्ट नाही वाटतं तेवढं. म्हणून मी मराठा समाजाच्या नेत्याला सांगितलंय, सगळ्या संघटना समन्वयकांना सांगितलंय, अशी वेळ प्रत्येकावर येऊ शकते. आता मजा बघायचे दिवस नाही आहेत माझ्यावर वेळ आली म्हणून. आता सगळ्यांनी याचे सखोल जाण्याची गरज आहे. आणि मी जर याच्यात काही दोषी असतो, मी सखोल जा म्हणलो नसतो, मराठा समाजाच्या नेत्याला मी आव्हान केलं नसतं, मराठा समाजाच्या संघटनेला आव्हान केलं नसतं, मराठा समन्वयकाला सेवकाला आव्हान नसतं केलं ना.
मी तयार आहे ना सगळ्याला, मी कशाला आव्हान केलं असतं? आता ही असली प्रवृत्ती त्यांच्या जातीसाठी चांगली नाही, ओबीसीसाठी चांगली नाही, धर्मासाठी चांगली नाही आणि कोणत्या जातीसाठी चांगली नाही. होऊ दे, दूध का दूध पाणी का पाणी, चौदी सगळ्यात भारी येत म्हणते तीच, जिथं हात खुटते सरकारचे तिथं नार्को टेस्ट. सगळ्यात आधी जर उद्या अर्ज केलेला नाही दिसला ना तर तुम्हाला तुम्ही म्हणता ती शिक्षा भोगायला मी तयार.
पाटील, तुम्ही संविधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तींना शिवीगाळ करताय, आई बहिणीवर जातायत, तुम्ही एका विशिष्ट धर्माच्या विरोधात बोलतायत, हे तुम्हाला महागात जाईल. याबाबत वकिलाशी चर्चा करून तुमच्या विरोधात कारवाई करण्याची भाषा सुद्धा त्यांनी आता पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली.
ज्या ज्या वेळेस बोललो त्या त्या वेळेस maharashtra चे लेकरं आहेत आम्ही, आमच्या समाजाची आत्महत्या व्हायला लागल्यात, आरक्षण मागतोय, त्या त्यावेळेस उद्विग्न होऊन किंवा रागा राग एक maharashtra चा पोरगा म्हणून सरकारला बोलू शकतो, त्याला इथं जोडी तू काय, त्या त्यावेळेस आम्ही माफ्या पण मागितल्या, त्याला इथं जोडतो का? विषय ड्रायव्हर नाही करायचा, लक्षात ठेव. इथं विषय फक्त आता ना मराठा आरक्षणाचा ना ओबीसी आरक्षणाचा, इथं विषय फक्त तो जी सामूहिक कट रचलाय, इथं फक्त घातपात, खून किंवा ते रेकॉर्डिंग काय काय असते Manoj Jarange संपवायचा, त्याला बदनाम करून टाकायचं, त्याला बोटावर खेळायचं, नाही तर त्याचा लगेच घातपात करून टाकायचा. विषय हे पहिल्यांदा वंजारी समाज वाढला तो रक्षण करायला काय म्हणून त्याला पाठराखण करायला, म्हणजे कुठं नाही तो करायचे आणि बदनाम त्यांना करायचं. आता ओबीसी उडी तू काय, तू चुका करणार आणि ओबीसी झाकेणार काय? ओबीसी समाज बी झाकेणार का? म्हणजे आम्ही तुम्हाला मग नुसतं आरक्षण मागितलं म्हणून ओबीसी समाजाला ओबीसीच्या नेत्याला काय शत्रू झालो का आम्ही? तुम्ही त्याचे पाठराखण करता म्हणल्यावर तो आता त्याच्यावरचं संकट टळून जायसाठी ते ओबीसीला हात वाढायला लागलाय. ओबीसी हे वागणार का आता की हो धन्या मुंडे तू सुपारी दिली ती मारायची, पण तरीही आम्ही उभा आहेत ओबीसी म्हणून त्याच्या माग. ही संदेश देणार का ओबीसी राज्याला? मग आता ओबीसीचा संबंधच इथं कुठं आलाय? इथं त्यांनी हत्येचा कट रचलाय, ह्यो विषय इथं इथं ना ओबीसी आरक्षणाचा विषय ना मराठा आरक्षणाचा विषय, एक समाजासाठी काम करतोय म्हणून ह्यो विषय. माझा समाज मला कसं काय एकटा पडून देणार? आता माझ्यावर जर ही वेळ आली म्हणल्यावर मला एकटं कसं पडून देणार? ह्या समाजानं मला पोरगा मानलंय, मराठा समाजानं, मी त्यांना मायबाप मानलंय. ना माय बघत नाही ना बाप बघत नाही, मी ना लेकरं कुठे बघत नाही. तो सहा कोटी मायबाप समाज सगळ्या पक्षासह गोरगरीब सगळा मराठा समाज यो मला आता कसं काय माझ्यावर वेळ आल्यावर उघडं पडून देईल? ज्यावेळेस समाजावर वेळ येते त्यावेळेस छाती पुढं करून मी अंगावर जातो आणि समाजाचं शत्रुत्व माझ्या अंगावर घेतोय. आज माझ्यावर वेळ आली माझा समाज कसं काय घरात बसन आता? आणि ओबीसी ते खून करणाऱ्याला कसं काय साथ देणार? हे कसं शक्य आहे? कारण इथं हत्येचा प्रश्न आहे, आरक्षणाचा नाही.
उद्या वकिलाशी चर्चा करून कायदेशीर कारवाई करणार आहात.
अरे काय कर चल, म्हणजे मग खून करायला निघाला आणि कारवाई तूच करणार. आणि हे सत्ताधारी आणि हे अजितदादा असे पाळणार. आता अजितदादाला पण शॉक बसला असेल ना, झालं. आरक्षणाच्या विषयात अजितदादांना बोललो असतो, योजनेबद्दल एखाद्या बोललो असतो. विषय इथं आता डायरेक्ट हत्या घडून आणण्यापर्यंत. आम्ही तुम्हाला दोषी धरतो का अजितदादाला? नाही, पण तुम्हाला आता अजितदादा हे असले विकृत लोक हे संपावं लागते, पर्याय नाही. फडणवीस साहेबाला सुद्धा आता याचा छडाच लावावा लागणार आहे. आमच्या शिंदे साहेबाला सुद्धा याच्यात आता लक्ष घालावं लागणार आहे. याला ना ओबीसी आहे ना याला ओबीसीचे नेते आहेत. ह्यो कोणाचं पण त्याचं नाही ऐकलं की कांड लावतो ना. ह्यो मराठ्याचा आहे ना मराठा नेत्यांचा आहे, कांड करायच्या मागं लागतो. ह्यो ना कोणत्या पक्षाचा आहे ना पक्षाच्या अध्यक्षाचा आहे, कांड करायच्या मागं लागतो. आता याच्यातून तुमचे सुद्धा कुठं काही होणार असलं तर दुरुस्त करा आणि याची इतकी सखोल जाऊ द्या ना. फडणवीस साहेब, अर्ज करायचा असेल तर आम्हाला सांगा, नार्को टेस्टचा आम्ही करतो. नसता तुमच्याकडूनच काही ऑर्डर असतील तर उद्या सुरू करा नार्को टेस्टच्या. गृह मंत्रालयाकडून, केंद्रीय गृह मंत्रालयाकडून किंवा माननीय हायकोर्टाकडून किंवा माननीय सुप्रीम कोर्टाकडून किंवा आपले डिस्ट्रिक्टचे जे सेशन कोर्ट आहेत यांच्याकडून काय परवानग्या घेऊन करायचं असेल तर उद्यापासून मी तयार आहे. तुम्ही नार्को टेस्टच्या परवानग्या देऊन टाका, तयारी आहे आपली लगेच.
त्यांनी सीआयडी चौकशीची सुद्धा मागणी केली.
अरे शियाड्यान बेसरामान तुला काय आणायचं ताण, पण सगळ्यात भारी नार्को टेस्ट आहे म्हणतात ना, होऊ दे. आम्ही तर अर्ज करतोच, पण आमच्या अर्जावर काही जमत नसेल असं काय असेल कायद्यात तर गृह मंत्रालयाने आदेश काढा नार्को टेस्ट करायची म्हणून, होऊ द्या.
कुणा कुणाची?
मग तर होऊ द्या ना, मग होऊ द्या. चला, मी जर काही केलं असेल ते म्हणतो ते तू हे लोक आहेत, नाही करत मी इतकं नीच. सुरू नार्को टेस्ट.
हे आहे. Okay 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 okay.
आणि हॅलो, एक सांगायचं राहिलंय, मराठा समाजाला मी सकाळी पण सांगितलं होतं, पुन्हा आता एकदा सांगतो, मी बरोबर सगळं करतो. जसं आरक्षणाचं तुम्हाला म्हणलो होतं मी बरोबर करतो, तसं मी सगळं व्यवस्थित करतो, विश्वास ठेवा. तुम्ही फक्त शांत राहा. हा, माझी सगळ्यांना विनंती. हा, अवघड कामं आहे ना, मी करतो ना आरक्षणासारखं अवघड. तुम्ही फक्त शांत राहा. तुम्हाला वाटत असेल शांत कवर राहायचं, मला तुम्हाला मोठं करू द्या, तुम्हाला अडचणीत नाही आणायचं कुठंच. तुम्ही सगळ्यांनी शांत राहायचं, सगळ्यांनी.
एक अशी माहिती आली आहे की आरोपी आहेत, त्या आरोपींच्या घरावर दगडफेक झालेली आहे अशी माहिती आहे.
आणि ती आमच्या आणि ती आम्ही नाही तर ती त्यांच्याच लोकांनी केली असं त्यांचा आरोप आहे.
नाही, ते नाही मला माहिती. नाही, त्याचं तर कामच आहे ते, कोणी धान्यानी त्याचा धंदाच ते आहे. खून करणं, खून करायला लावणं, त्या लोकांना पळून देणं, त्यांना साथ देणं, हे मंत्रिपदाचा उपयोग करून अजितदादाचा पक्ष डबघाईला आणला. आणि हे डागा आता फडणवीस साहेबांपर्यंत सुद्धा जाणार आहेत. त्याच्यामुळं ते काय म्हणतात त्याला नाही मोजीत मी, पण हे असले हल्ले फल्ले काही करायचे नाही. हे नासके निघाले, नालायक निघाले. घरच्यांनी लेकरांनी काय केलं? माझी नियत वाईट नाहीये. घरच्यांनी काय केलं त्यांना काय करू नका. करणारापेक्षा करून घेणारा लय महत्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही फक्त शांत राहा. मी सकाळी सांगितलंय तुम्हाला, हे विकृत हे हे नासक्या मानसिक मानसिकतेचं आहे. त्याच्यामुळे त्याच्या समाजाला सुद्धा नाही भोगून द्यायचं. याचा याचे फळ याला भोगायला लागलेच पाहिजेत. त्याच्यासाठी आता सरकार आहे, मी आहे, आपली सगळी शक्ती आहे मराठ्यांची, सहा कोटींची. काही ताण नाही घ्यायचं. तुमचं कायदेशीर कायदेशीर लोकशाहीप्रमाणे फक्त.